Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. ही प्रश्नपत्रिका आहे जिओग्राफी म्हणजे भूगोल हा विषय आहे. 39 हा त्याचा कोड नंबर आहे. भूगोल हा विषय कला शाखा आणि विज्ञान शाखा या दोन्ही शाखांना आहे आणि हीच प्रश्नपत्रिका दोन्ही शाखांना आहे. ही प्रश्नपत्रिका बोर्ड परीक्षा 2 ऑगस्ट 2023ची ही पुरवणी परीक्षा झालेली आहे, ती प्रश्नपत्रिका आहे. इथे दिनांक दिलेली आहे पहा, 2 ऑगस्ट 2023. सेट नंबर टाकण्यासाठी इथे जागा असते. 3 तासाचा वेळ आहे ही प्रश्नपत्रिका सोडवायला. प्रश्नपत्रिकेचे 7 पेजेस आहेत आणि 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. मागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्याचा फायदा होतो, वारंवार येणारे प्रश्न लक्षात येतात, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप कळतं, म्हणून बोर्डाच्या प्रश्नपत्रिका नक्की पाहायला हव्यात. चला तर पाहूया आपण भूगोल इयत्ता 12वी कला आणि विज्ञान शाखेची बोर्डाची प्रश्नपत्रिका सोडवायची कशी ते पाहूया आपण. उत्तरपत्रिका लिहिण्यापूर्वी या सूचना वाचायच्या आणि फॉलो करायच्या. प्रश्नपत्रिकेत सूचना तुम्हाला दिलेल्या असतात या. 1. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या किंवा आलेख काढावे. 3. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 4. नकाशा स्टेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 5. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. म्हणजे प्रश्नपत्रिकेत उजव्या बाजूला जे अंक दिलेले आहेत ते कोणत्या प्रश्नाला किती गुण आहे हे दर्शवतात. 6. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेस जोडावी. आणि शेवटची महत्त्वाची सूचना मी सांगते, नवीन प्रश्न नवीन पानावर घ्यायचा. नवीन प्रश्न म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे, पहिला, दुसरा, तिसरा, हे नवीन पानावर घ्यायचे. हे प्रमुख प्रश्न एका खाली एक लिहायचे नाही. शक्य झाल्यास अ ब प्रश्नसुद्धा तुम्ही नवीन पानावर घेऊ शकता, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका नीटनेटकी आणि सुव्यवस्थित दिसेल. आता पहा, इथे तुम्हाला वेगवेगळ्या तारखा दिसत आहेत. 2020ला या अभ्यासक्रमाची सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून किती परीक्षा झालेल्या आहेत यावर ते इथं दिले मी. पहिली परीक्षा झाली होती कोरोनाच्या काळामध्ये 25 सप्टेंबर 2021ची. ही प्रश्नपत्रिका या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन पाहू शकता. नंतरची परीक्षा झाली 26 मार्च 2022. ही प्रश्नपत्रिका ही अपलोड केलेली आहे, उत्तरपत्रिकाही आहेत. नंतरची परीक्षा झाली 28 जुलै 2022ची. ही प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळेल. नंतरची 17 मार्च 2023 आणि 2 ऑगस्ट 2023 ही प्रश्नपत्रिका.
म्हणजेच एका वर्षात 2 परीक्षा होतात एकाच अभ्यासक्रमावर, मार्चमध्ये जुलैमध्ये किंवा मार्च ऑगस्टमध्ये. कारण असं पुरवणी परीक्षा नापास झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एक संधी दिली जाते त्या वर्षातच परीक्षा देण्यासाठी. तर आता आपण ही प्रश्नपत्रिका अभ्यासत आहोत, लक्षात घ्या, 2 ऑगस्ट 2023ची म्हणजे शेवटची 5वी प्रश्नपत्रिका. मागच्या प्रश्नपत्रिकांचा तुम्ही एवढ्या जर अभ्यास केला तर उद्याचा पेपर तुम्हाला नक्कीच सोपा जाईल. चला तर पाहूया या प्रश्नपत्रिकेच्या संदर्भात. आता या प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 7 प्रश्न आहे. 7 प्रश्न एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेतलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो, म्हणून त्याचे 3 भाग केलेत मी. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवला आहे, ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन क्रमाने पहा. आज आपण दुसरा भाग घेतलाय, प्रश्न तिसरा आणि चौथा सोडवणार आहोत आणि लवकरच तिसरा भाग प्रश्न पाचवा, सहावा, सातवा सोडवू. आज आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न तिसरा, खालील संज्ञांमध्ये फरक स्पष्ट करायचा आहे. कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी आणि 9 गुण आहेत, म्हणजे एक फरक लिहायला 3 गुण, म्हणजे प्रत्येक फरकामध्ये 3 ते 4 मुद्दे आले पाहिजेत. 1. खाणकाम आणि मासेमारी. 2. प्राथमिक व्यवसाय आणि द्वितीयक व्यवसाय. 3. जलवाहतूक आणि हवाई वाहतूक. 4. प्राकृतिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. 5. प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल. यातला फरक आपण स्पष्ट करूया. 2 भाग करायचे, एका भागामध्ये खाणकाम, दुसऱ्या भागामध्ये मासेमारी. पहिला मुद्दा, खाणकाम व्यवसायाच्या विकासाचा थेट अक्षांशाशी संबंध नसतो. मासेमारी व्यवसायाचा विकास मात्र थेट अक्षांशाशी संबंधित आहे. उदाहरणार्थ समशीतोष्ण कटिबंध. 2. भूकवचात सापडणारी खनिजे मानव निर्माण करू शकत नाहीत. समुद्रातील मासे मात्र प्रजोत्पादनाच्या काळात जर मासेमारी केली नाही तर माशांची संख्या वाढते. 3. खाणकाम व्यवसाय त्या प्रदेशाची भूगर्भरचना, खनिजांचे मूल्य, हवामान या घटकांवर अवलंबून असतो. भूखंडमंच, दंतुर किनारे हे उष्ण व शीतसागरी प्रवाह यावर मासेमारी व्यवसायाचा विकास अवलंबून असतो. 4. खाणकाम व्यवसायातील कोणताही सापडणारा घटक हा नाशवंत नसतो, म्हणजेच तो दीर्घकाळ ठेवून निर्यात करता येतो. मासे हा घटक नाशवंत आहे. मासे साठवण्यासाठी शीतगृहांची आवश्यकता असते. 5. खनिजे जलमार्गातून वाहून नेली जाऊ शकतात. मासे वाहून नेण्यासाठी मात्र जलद अशा हवाई मार्गाचा उपयोग करावा लागतो. असा 2 भागात फरक लिहायचा.
दुसरा फरक आहे प्राथमिक उद्योग आणि द्वितीयक उद्योग. 1. प्राथमिक उद्योगामध्ये उपयोगात आणलेला कच्चा माल हा प्रत्यक्ष निसर्गातून मिळवला जातो. द्वितीयक उद्योगामध्ये उपयोगात आणलेला कच्चा माल हा प्राथमिक व्यवसायातील असतो. 2. प्राथमिक उद्योगामध्ये कच्च्या मालावरती कोणतीही प्रक्रिया केली जात नसते. द्वितीयक उद्योगामध्ये कच्च्या मालावरती प्रक्रिया केली जाते, त्यामुळे त्याच्या किमतीत वाढ होते. 3. प्राथमिक उद्योगात गुंतलेल्या लोकांचा मुख्य उद्देश हा कुटुंबाचा उदरनिर्वाह भागावा हा असतो. द्वितीयक उद्योगात गुंतलेल्या लोकांचा उद्देश हा अधिक नफा मिळवणे हा असतो. 4. उदाहरणार्थ लाख गोळा करणे, शेती करणे, फळे कंदमुळे गोळा करणे इत्यादी. उदाहरणार्थ अन्न प्रक्रिया उद्योग, साखर उद्योग इत्यादी द्वितीयक उद्योग आहेत. पुढचा फरक आहे जलवाहतूक आणि हवाई वाहतूक. 1. वाहन जेव्हा पाण्यातून किंवा पाण्याच्या पृष्ठभागावरून जाते तेव्हा त्या वाहतुकीला जलवाहतूक असे म्हणतात. वाहन जेव्हा आकाशातून किंवा हवेतून जाते तेव्हा त्या वाहतुकीला हवाई वाहतूक असे म्हणतात. दुसरा फरक, जलवाहतूक सर्वात स्वस्त वाहतूक आहे. हवाई वाहतूक सर्वात महाग वाहतूक आहे. 3. जलवाहतुकीची वहन क्षमता जास्त असते. जहाजाच्या वजनापेक्षा जास्त माल मालवाहू जहाजे वाहू शकतात. वहन क्षमता मर्यादित परंतु मौल्यवान वस्तूंची ने आण करण्यास हवाई वाहतूक उपयुक्त ठरते. 4. आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे प्रत्येक देशाच्या विकासाला चालना देण्याचे कार्य जलवाहतूक करीत असते. नैसर्गिक आपत्ती, युद्धकाळात दुर्गम भागात संपर्कासाठी हवाई वाहतूक उपयुक्त ठरते. 5. जलवाहतुकीचे स्वरूप व्यापक असून व्यवस्थापन सुलभ व कमी खर्चाचे असते. विमानतळासाठी सुरुवातीला भांडवली खर्च येतो. 6. जलवाहतूक हे अत्यंत सुरक्षित वाहतुकीचे माध्यम आहे. मालाची वाहतूक सुरक्षित होते, आदळआपट होत नाही. हवाई वाहतूक अत्यंत जलद वाहतुकीचे माध्यम आहे, त्यामुळे वेळेची बचत होते. पुढचा फरक आहे प्राकृतिक प्रदेश म्हणजेच नैसर्गिक प्रदेश आणि राजकीय प्रदेश. 1. नैसर्गिक प्रदेश म्हणजे असा प्रदेश की जो नैसर्गिक किंवा प्राकृतिक घटकांच्या सीमांमुळे इतरांपासून वेगळा होतो, त्यास नैसर्गिक किंवा प्राकृतिक प्रदेश म्हणतात. उदाहरणार्थ मोसमी हवामान प्रदेश. राजकीय प्रदेश म्हणजे असा प्रदेश की ज्याची सीमा ही अशी सीमित केलेली असते की ज्यामुळे स्वतंत्र राज्य, राष्ट्र, प्रशासकीय विभाग, शासन प्रणाली इत्यादी सारख्या निकषांवर इतरांपासून वेगळा केलेला प्रदेश म्हणजे राजकीय प्रदेश होय. उदाहरणार्थ भारत, महाराष्ट्र, विदर्भ इत्यादी. 2. हे प्रदेश प्राकृतिक सीमांनी सीमेत असतात. उदाहरणार्थ पर्वत, पठार, मैदान, हवामान इत्यादी.
हे प्रदेश राजकीय सीमांनी सीमित असतात. उदाहरणार्थ महाराष्ट्र, गुजरात इत्यादी. 3. ज्या प्रदेशात प्राकृतिक किंवा नैसर्गिक तत्वे महत्त्वपूर्ण असतात ते प्रदेश नैसर्गिक घटकांच्या आधारे निर्माण होतात. उदाहरणार्थ हिमालय पर्वतीय प्रदेश. राजकीय प्रदेशात कोणत्याही नैसर्गिक तत्वांचा समावेश नसतो, तेथे फक्त राजकीय सीमांचा विचार होतो. 4. प्राकृतिक प्रदेशांना प्राकृतिक घटकांमुळे वेगळे स्वरूप प्राप्त होते, जसे उंची, भूरचना, हवामान इत्यादी. राजकीय प्रदेशात विविध सामाजिक सांस्कृतिक घटक जसे भाषा, वंश इत्यादी मानवनिर्मित घटकांचा समावेश होतो. पुढचा फरक आहे प्राकृतिक भूगोल आणि मानवी भूगोल. 1. पृथ्वीवरील नैसर्गिक घटकांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. नैसर्गिक घटक व मानव यांच्यातील आंतरक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र आहे. 2. प्राकृतिक भूगोलाच्या भूरूपशास्त्र, हवामानशास्त्र, जीव भूगोल, मृदा भूगोल इत्यादी शाखा आहेत. मानवी भूगोलाच्या लोकसंख्या भूगोल, सामाजिक भूगोल, वर्तणुकीचे भूगोल, आर्थिक, राजकीय व ऐतिहासिक भूगोल इत्यादी शाखा आहेत. 3. प्राकृतिक भूगोलात नैसर्गिक घटकास स्थळ काळ परत्वे असणाऱ्या भिन्नतेची कारणमीमांसा केलेली असते. मानवी भूगोलात नैसर्गिक घटक व मानवी यांचा असणारा संबंध, त्याचे दोन्ही घटकांवर होणारे परिणाम यांची कारणमीमांसा केलेली असते. प्रश्न क्रमांक चौथा आहे. चौथा प्रश्न आहे एकूण 11 गुणांचा, परंतु त्यामध्ये अ आणि ब प्रश्न आहेत. अ प्रश्नाला गुण आहेत 6 आणि ब प्रश्नाला आहेत 5. अ प्रश्न आहे, दिलेल्या जगाच्या नकाशात पुढील बाबी भरा. नकाशा भरायचा आहे. जगाचा नकाशा तुम्हाला उत्तरपत्रिकेबरोबर दिला जातो. कोणतेही 6 सोडवायचे आहेत, 8 पैकी 6 गुण आहेत, पण तुम्ही इथे 8ही बाबी सोडवायच्या. आणि महत्त्वाची गोष्ट, सूची आवश्यक आहे, सूची तयार करायची चिन्हांच्या सहाय्याने. 1. भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश. 2. भारतातील स्थलांतरितांचे आकर्षण असलेले शहर मुंबई. 3. ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र सिडनी. 4. डॉगर बँक मत्स्यक्षेत्र. 5. जपानमधील औद्योगिक क्षेत्र. 6. रॉकी पर्वतीय प्रदेश, उत्तर अमेरिकेतील भूभाग. 7. पंचमहासरोवर जवळील औद्योगिक प्रदेश. आणि 8. आफ्रिकेतील नाईल खोरे विकसित क्षेत्र. 8 बाबी नकाशात दाखवायच्या आहेत. आपण या नकाशामध्ये दाखवूया. पहिलं विचारलेलं आहे भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश. तर आता मी फक्त क्रमांक टाकले, तुम्ही तिथे नाव द्या. हिमालयाच्या जवळ आहे भारतातला कमी लोकसंख्येचा प्रदेश. नंतर 2, भारतातील स्थलांतरितांचे आकर्षण असलेलं मुंबई शहर आहे, हे 2 नंबरला दाखवले. 3 नंबरला ऑस्ट्रेलियातील पर्यटन केंद्र सिडनी, हे ऑस्ट्रेलिया खंड आहे ते सिडनी. 4 डॉगर बँक मत्स्य क्षेत्र 4 नंबरला दाखवलं आहे. 5 नंबर जपानमधलं औद्योगिक क्षेत्र 5 नंबरला.
6 नंबरला आहे रॉकी पर्वतीय प्रदेश, उत्तर अमेरिकेतला हा भूभाग आहे. 7 नंबरला पंचमहासरोवराजवळचा औद्योगिक प्रदेश आहे. आणि 8वं आहे आफ्रिकेतलं नाईल नदीचं खोरं आहे, विकसित झालेलं क्षेत्र. याची सूची पण तुम्ही तयार करायची आहे. मी इथे सूची तयार केलेली नाही, तुम्ही सूची पण आजूबाजूला लिहायची. हे मी क्रमांक टाकले, तुम्ही इथे नाव दिलं तरी चालेल. ब प्रश्न आहे, दिलेल्या आलेखाचे वाचन करून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा. 5 गुण आहेत. आता इथे आलेख दिलेला आहे, हे मानव विकास निर्देशांकाचं मूल्य दिलेलं आहे, म्हणजे जगातील विशिष्ट देशांचा मानव विकास निर्देशांकाचा हा आलेख आहे. याचा अभ्यास करायचा आणि त्यावर काही प्रश्न आहेत त्याची उत्तरं लिहायची. प्रश्न क्रमांक पहिला, जपान देशाचा मानव विकास निर्देशांक किती आहे? आलेखामध्ये दाखवलेला आहे 0.91. 2, आलेखातील कोणत्या देशाचा निर्देशांक कमी आहे? तर भारत, हे त्याचं उत्तर आहे दुसऱ्याचं. तिसरा प्रश्न, आलेखातील कोणत्या देशाचा निर्देशांक जास्त आहे? त्याचं उत्तर आहे नॉर्वे. चौथा प्रश्न, सदरील आलेखाचा प्रकार कोणता आहे? तर त्याला म्हणायचं साधा स्तंभालेख. पाचवा प्रश्न, चीन देशाचा मानव विकास निर्देशांक किती आहे? तो आहे 0.69. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये पाचवा, सहावा, सातवा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा आणि परीक्षेसाठीही खूप खूप शुभेच्छा.